Hello friend, MK Teaching YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर नक्कीच अशी आनंदाची बातमी आपल्यासाठी झालेली आहे की जी टेटचा निकाल लागलेला आहे. तर टेटचा निकाल हा आपल्यासाठी खूप म्हणजे महत्त्वाची गोष्ट होती. खरं म्हणजे कसं आहे माहिती का, प्रत्येक शिक्षक भरती जी आहे तर ती आपल्याला माहीत आहे 17पासून कसा इतिहास आहे की त्याला कमीत कमी 3 वर्ष तरी लागतात. म्हणून आपली एक्झाम मात्र घाईने होते, परंतु रिझल्ट आणि ह्या पुढच्या गोष्टी मात्र ह्या कधीही लवकर झालेल्या नाहीत. तर त्यासाठी परंतु आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते तर ती असतो रिझल्ट. तर <clears throat> result सर्वांचा लागलाच असेल आणि नक्कीच सर्वांना खूप चांगले मार्क्स पडले असतील अशी आशा करते. आणि ज्यांना चांगले मार्क पडले असतील तर ते नक्कीच तर जॉईन होतील की नाही हाही मोठा प्रश्न आहे. आणि जे कमी मार्क्स ज्यांना पडले, ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला कमी मार्क पडले तर ते सुद्धा जॉईन होतील की नाही, तर याबद्दल आपण बोलू. आणि नक्कीच मला सुद्धा किती मार्क्स पडले या एक्झाममध्ये, मी सुद्धा एक्झाम दिलेली आहे, तर ते सुद्धा आपण बघू नक्कीच. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला नक्कीच कळेल की कशा पद्धतीनं हे शिक्षक भरतीची प्रोसेस सुद्धा पुढे होणार आहे. तर प्रथमतः तर मी सर्वांचं अभिनंदन करते की सर्वांना बऱ्याच जणांना खरंच चांगले मार्क्स पडले त्यावेळेस. कशामुळं की याच्या अगोदर जो TITचा जो हे होता TIT 2022 जी होती 22, तर यावेळेस मात्र आपल्याला एक्झामचा सिलेबस काही जास्त माहिती नव्हता आणि त्याची ओळखही जास्ती नव्हती, तो अननोन होता आपल्यासाठी. म्हणजे डायरेक्टली IBPSने एक्झाम घेतली आणि त्यांचा जो पॅटर्न होता तो बऱ्यापैकी थोडा चेंज होता. मग त्याच्यानंतर काय झालं मात्र की 2000 ज्यावेळेस आता ही 25ला आपली एक्झाम झाली तर त्यावेळेस मात्र काय झालेलं आहे की आता ज्यावेळेस ही 2025ची एक्झाम झाली तर त्यावेळेस आपल्याला TITचा सिलेबस हा चांगल्या पद्धतीने माहीत झालेला आहे. तर <clears throat> त्यामुळे यावेळेस जी एक्झाम आहे तर ती बऱ्यापैकी मुलांना सोपीच गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्यामुळं सर्वांचाच बऱ्यापैकी स्कोर सुद्धा वाढलेला आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं की आता ही जी प्रोसेस आहे TITची, तर ती प्रोसेस आता सपोज 125 मार्क्सवाला आणि 100 मार्क्सवाला, 125 मार्कवाला आणि 100 मार्कवाला हे दोन विद्यार्थी आहेत. हा आहे ए आणि हा आहे बी. ए ला आहेत 125 मार्क आणि बी ला आहेत 100 मार्क, बरोबर आहे. तर हे जरी दोन विद्यार्थी जरी असतील आणि यापैकी ए ला बी पेक्षा 25 मार्क जास्त आहेत आणि बी ला ए पेक्षा 25 मार्क कमी आहेत, तरी सुद्धा हे दोघांची कॉम्पिटिशन मध्ये हा लागेल आणि हा लागणार नाही असं कधीही होणार नाही, असं काही होणार नाही. कारण की या दोघांपैकी कोणालाही माहित नाही की हा कोण आहे आणि हा कोण आहे. म्हणजे एक तर पहिली गोष्ट याच्यामध्ये काय काय होणार बघा आता. एक तर हा मेल कोणता आहे, मेल आहे का फिमेल हे माहित नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर कास्ट आहे, ओके, कास्ट कोणती आहे ते सुद्धा माहित नाही. त्याच्यानंतर याचा सब्जेक्ट कोणता आहे हे माहित नाही. डीएड आहे का बीएड आहे, डीएड वर दिली यांनी का बीएड वर दिली हे पण सुद्धा माहित नाही. त्याच्यानंतर CET किंवा TET, TET किंवा CTET, 1, 2 कोणता पेपर पास आहे हे सुद्धा माहित नाही. मग हा जो क्रायटेरिया आहे, हे जवळपास 6 असे क्रायटेरिया आहेत की जे मॅटर करतात की तुमचा स्कोअर काय आहे आणि तुम्ही तुमची कॉम्पिट कोणासोबत आहे हे कोणीही या पोलीस भरतीमध्ये, सॉरी, या शिक्षक भरतीमध्ये सांगू शकत नाही. कशामुळं की हा जरी 100 मार्काचा असेल तर ही बी लेडीज आहे का जेंट्स आहे, हिची कॉम्पिटिशन याच्यासोबत असेलच अशातला काही. मला हे सांगायचे की जरी तुम्हाला जास्त मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्ही तुमची कॉम्पिटिशन म्हणजे हे जे कमी मार्क्सवाले आहेत, हे बी जो स्टुडंट आहे ज्याला की 100 मार्क आहेत, तर त्यांना कधीही याच्यासोबत कॉम्पीट करायची नाही की मला म्हणजे ह्याला माझ्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत तर मग तोच अगोदर लागेल, अशातलं काही गोष्ट नाहीये. प्रत्येकाचं जे मेरिट आहे ते एवढ्या कॅटेगरीवरून ठरत असते जिथे की तो मेल आहे का फिमेल आहे. ओके, त्याच्यानंतर त्याची कास्ट खूप मॅटर करते की तो कोणत्या कास्टचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय होते की सब्जेक्ट म्हणजे त्याचा जो सब्जेक्ट कोणता आहे, म्हणजे वरच्या वर्गाला बीएडला असेल तर त्याचा तो सब्जेक्टनुसार लागत असतो. आणि त्याच्यानंतर आहे तुमचं डीएड झालेलं का बीएड, म्हणजे तो पहिली असं आहे का पहिली ते पाचवीला पात्र आहे का, किंवा सहावी ते आठवीला पात्र आहे, किंवा नववी दहावीला पात्र आहे, किंवा 11वी आणि 12वीला पात्र आहे. या चारही क्लासपैकी तो कोणत्या वर्गाला पात्र आहे हे सुद्धा त्याला माहिती, हा खालच्याला बी ला माहिती नाहीये, त्याच्यामुळे त्यानं त्याच्याशी कॉम्पीट करायची नाही. तर अशा पद्धतीनं हा जो टेटचा स्कोर आहे तर याच्यामध्ये कसं आहे माहितीये का, आपण असं फिक्स सांगू शकत नाही की आपल्याला जरी मार्क्स चांगले असतील तरी सुद्धा आपण लागू की नाही. आणि याच्यानंतरची जी प्रोसेस असते तर ती काय असते, ऍड पडायची असते. ऍड कोणत्या कशा येतात, जागा किती येतात, कशा येतात, तर त्याच्यावर डिपेंड करते ते की काय काय होणार आहे. तर चला आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला तर नक्कीच चांगले मार्क्स पडलेच असतील, परंतु मी सुद्धा माझं सांगणार आहे की मला किती मार्क्स होते. तर बघा आता विद्यार्थ्यांनी मी 2022 ची सुद्धा टेट दिली होती, तर त्यावेळेस मला अगोदर माझं शिक्षण बघा, तुम्ही शिक्षण सांगते, माझं एज्युकेशन काय आहे ते बघा अगोदर. त्याच्यात माझं डीएड झालेलं आहे, डीएड झालेलं आहे, ते पण इंग्लिश मीडियम आहे, इंग्लिश मीडियम माझं डीएड झालेले. त्याच्यानंतर माझं बीएड सुद्धा झालेलं आहे, बीएड सुद्धा झालेलं आहे. त्याच्यानंतर MA सुद्धा झालेला आहे, डीएड पण आहे, बीएड सुद्धा आहे, MA सुद्धा आहे. त्याच्यानंतर मी CTET paper 1 open मधून क्लिअर आहे, ओपन मधून क्लिअर आहे, 92 मार्क्स, 93 मार्क्स आहेत मला. आणि CTET paper 2 पेपर 2 ओपन मधूनच क्लिअर आहे, याला सुद्धा मला 92 मार्क्स आहेत. पेपर 1 ला 93 आहेत आणि पेपर 2 ला 92 मार्क्स आहेत. मी ओपन मधून दोन्ही एक्झाम क्रॅक आहे आणि माझं शिक्षण डीएड सुद्धा झालेले, जे इंग्लिश मिडियम आहे, त्याच्यानंतर बीएड सुद्धा झालेलं आहे आणि MA सुद्धा आहे माझं, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे आणि CTET चे दोन्ही पेपर मी पात्र आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय की मी पहिली ते पाचवीला पण पात्र आहे, सहावी ते आठवीला पण पात्र आहे, त्याच्यानंतर नववी दहावीला पण पात्र आहे, त्याच्यानंतर अकरावी बारावीला सुद्धा पात्र आहे. ह्या चारही स्टेपला मी पात्र आहे. ठीक आहे, तर तुम्हाला मला हे सांगायचं की TIT जी आहे 2022, तर त्याला मला 96 स्कोर होता. किती? 96 होता, बरोबर आहे. मग त्यावेळेस सुद्धा काय झालं होतं की माझं खूप म्हणजे बॅड लकली असं झालं की इंग्लिश मिडियमचा जो कट ऑफ होता तो 85 वरच लागला होता. सगळ्या मैत्रिणी लागल्या 85 पासून इथपर्यंत खालच्या मुली सुद्धा लागल्या त्याच्यामध्ये. परंतु माझं असं झालं की मी जो हा CTETचा पेपर होता, हा फर्स्ट पेपर, तर तो मी नंतरच्या डेटला पास झाली. त्याच्यामुळे माझं बॅड लक असं झालं की मी त्यावेळेस लागू शकले नाही. मग आता मात्र मला किती मार्क्स आहे 2025ला? 2025ला मला 124, 124 मार्क्स आहेत मला आता 2025च्या ह्या टेटमध्ये. आणि ज्याच्यामध्ये की मी या चारही स्टेपला मी पात्र आहे. पहिली ते पाचवीला सुद्धा आहे, सहावी ते आठवीला सुद्धा आहे, नववी दहावीला पण आहे, अकरावी बारावीला सुद्धा आहे. तर तुम्हीच सांगा मला की माझं होईल का म्हणून. नक्कीच तुम्ही सांगा आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे की कसं कोणाचं कॉम्पिटिशन कोणासोबत आहे. मग बघा आता तुम्ही हा जो म्हणजे याच्या अगोदर मी जे उदाहरण दिलं होतं की जे 100 मार्काचा विद्यार्थी आहे तर आणि जो 125, आता माझ्या पुढे समजा मला 124 मार्क आहेत, बरोबर आहे, तर माझ्या पुढे जो आहे 130 वाला सपोज पुढचे सगळ्या मार्क्स वाले, तर त्यांचं कॉम्पिटिशन माझ्यासोबत आहे की नाही हे मी ठरवू शकत नाही. ओके, तर ते सर्व कोण ठरवणार आहे? जो आपलं पवित्र पोर्टल आहे ना, तर ते पोर्टल एकदम चांगल्या पद्धतीने वर्क करतं ते आणि त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक सर्व गोष्टी आपण आता ह्या ऍड केल्या की माझं हे हे एज्युकेशन झालेलं आहे आणि माझे दोन्ही CTET paper pass आहेत, तर मला सर्वाधिक काय येतात? प्रेफरन्स येतात. सर्वाधिक म्हणजे जवळपास मला 1000 ते 1200 प्रेफरन्स येणार, जे पहिलीपासून तर बारावीपर्यंत. मग मी त्याला काय करायचं आहे की वरून खालीपर्यंत मला प्रेफरन्स द्यायचे आहेत. म्हणजे कसे, मी अगोदर अकरावी बारावीचे देणार, त्याच्यानंतर नववी दहावी देणार, त्याच्यानंतर सहावी ते आठवी देणार, त्याच्यानंतर पहिली ते पाचवीचे देणार. मग माझं जे मेरिट आहे तर ते मेरिट कुठे बसणार? मग मला अगोदर मग ते पोर्टल जे आहे तर ते अगोदर इथं चेक करणार की ह्या म्हणजे मी अकरावी बारावीला बसते का, ठीक आहे, इथं बसत नसाल तर ठीक आहे, हे कट झालं. मग ते पाहणार की नववी ते दहावीला या बसतात का, मी जे प्रेफरन्स दिले त्याच्यामध्ये, तर इथं पण बसलं नाही, ठीक आहे. तर मग इथे बघणार ते सहावी ते आठवीला इथे बसला का, ठीक आहे, इथे बसत असेल तर इथे होणार, आणि इथेही नाही बसलं तर मग इथे तर मात्र नक्कीच माझं होणारच 1 ते 5 ला. कशामुळे? कारण की माझं इंग्लिश हे डीएड हे इंग्लिश मीडियम आहे आणि डीएडच्या बेसवर इंग्लिश मिडियमचे कट ऑफ खूप कमी लागतात आणि जास्त विद्यार्थी सुद्धा नाही आहेत. तर त्यासाठी असं आहे की प्रत्येकाचं जे ह्या स्टेप आहेत, या स्टेप इथं कोण कोणत्या स्टेपला पात्र आहे, कोण पहिली ते पाचवीलाच आहे, कोणाचं डीएडच फक्त डीएड झालेलं असेल ते फक्त पहिली ते पाचवीलाच पात्र असते. त्याच्यानंतर ज्यांचं बीएड, आता मोस्ट ऑफ the student तर बीएड झालेले आहेत, त्यामुळे त्यांचं काय झाले असतं की बीएड असेल तर ते नववी दहावी आणि अकरावी बारावीला पात्र असतात आणि त्यांना टीईटी किंवा सीटीईटी द्यायची आवश्यकता नसते. परंतु ते जे त्यांचा जो स्कोर म्हणजे कट ऑफ असतो, जो त्यांचा स्कोर आहे तर तो खूप म्हणजे हाय असतो आणि खूप वरच्या मार्काचेच विद्यार्थी तिथे घेतले जातात. आणि ते सुद्धा आपल्याला माहितच आहे की संस्थेमध्ये कसा घोडा बाजार चालू आहे. तर त्यासाठी तुम्हाला जरी चांगले मार्क्स असतील तर तुम्ही जास्तीत जास्त झेडपीला किंवा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या जिल्हा परिषद येतात, त्याच्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदा ह्या ज्या येतात तर याला सर्वाधिक तुम्ही प्रेफरन्स द्या. म्हणजे मी तरी म्हणजे माझं सांगते मी तुम्हाला की मी तरी काय करणार आहे, आता माझं मेरिट जे 124 आहे, जर मी सहावी ते आठवीला झेडपीला बसले तर मी हेच जॉईन करणार आहे. आणि जर इथं नाही, अगोदर तर पहिली ते पाचवी तर मी बसणारच आहे, परंतु जर सहावी ते आठवीला होत असेल तर फक्त सहावी ते आठवीपर्यंतच मी घेणार आहे. आणि त्याच्यानंतर संस्थेला जरी प्रेफरन्स आले इकडे अकरावी बारावी हे, तर तरी सुद्धा मी काही ते अकरावी बारावीच्या याच्यामध्ये घेणार नाही आणि त्या प्रेफरन्सला मी सुद्धा लॉक सुद्धा करणार नाही. कारण की कसं आहे, पुढे संस्थेमध्ये खूप म्हणजे टेन्शन असतात, बऱ्याच गोष्टी त्यांच्या अंडरला राहावं लागतं, मग त्याच्यापेक्षा झेडपी चांगली आहे कधीही. म्हणून तुम्ही सुद्धा जर तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर तुम्ही झेडपीला, महानगरपालिकेला, नगरपालिकेला ह्यांना प्रिफरन्स द्या आणि त्याच्यानंतर संस्थेला द्या. संस्थेची दुसरी यादी लागेल त्यावेळेस. आणि बरं आता हे झालं जास्त जास्त विद्यार्थी, जास्त ज्यांना मार्क आहेत तर त्यांच्यासाठी, ज्यांना कमी मार्क्स आहेत तर त्यांनी सुद्धा खरंच खचून जाऊ नका. आम्ही सुद्धा म्हणजे हे मार्क्स घ्यायला सुद्धा दोनदा एक्झाम दिलेली आहे, तर तुम्ही ही जर फर्स्ट टाइम दिली असेल आणि जर तुम्हाला कमी मार्क आले असतील तर नक्कीच तुम्ही दुसरी नेक्स्ट टाइम पण, आता दरवर्षी एक्झाम होणारच आहे TIT, कारण की गव्हर्नमेंटला जागा भरणंही भरणं आहे. 2010 पासून 2022 पर्यंत म्हणजे जवळपास 12 वर्षामध्ये गव्हर्नमेंटने फक्त किती जागा भरल्या? 5000 जागा भरलेल्या आहेत. मग एवढे शिक्षक राहिले का? आता सगळ्यात जास्त बॅकलॉग तुम्हाला सांगते शिक्षक भरतीचा आहे आणि त्यामुळं दरवर्षी TIT घेणं हे बंधनकारक आहे गव्हर्नमेंटला आणि तसा आदेश सुद्धा कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आपल्या दिलेला आहे, म्हणून ते गव्हर्नमेंटला करणं आहे. जरी तुम्ही या एक्झाममध्ये तुम्हाला कमी मार्क्स पडले असतील तर नक्कीच तुम्ही आणखीन तयारी करा जोमाने आणि खरंच तुम्ही असं म्हणजे तयारी ऑनलाईन कराच. आणि कारण मी सुद्धा ज्ञानदेव वराडे सरांचे क्लास घेतले होते, त्यांच्या बॅचचा मला खूप जास्त फायदा झाला. आणि मी तुम्हाला हेच सांगत आहे की आपल्याला जिथून घेता येईल तिथून आपण घेतलं पाहिजे. असं काही नाही की कोणी ते त्यांची ॲडव्हर्टाईज करत असतील किंवा काय, तर ते त्यांचा त्यांचा प्रश्न राहिला, परंतु आपल्याला काय घ्यायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. मी स्वतः त्यांची बॅच घेतलेली आहे आणि सर्वाधिक तुम्हाला सांगते, अभ्यास करणं म्हणजे काय, TITचा अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक घेऊन वाचन करणं ही कन्सेप्टच बंद झाली आता, माहिती आहे का. जसं TCS आणि जसं IBPS या शिक्षक या सगळ्या सरळ सेवेमध्ये आलेले आहे ना, तर तेव्हापासून हे टिपिकल अभ्यास करणं ह्याची प्रोसेसच बंद झाली. त्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा की ऑनलाईन करायचा. तुम्ही त्यांची बॅच घ्या, जे चांगल्या पद्धतीने सर शिकवतात आणि ऑनलाईन म्हणजे त्यांच्या टेस्ट सिरीज सोडवणं सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही अभ्यास जर 40% करत असाल, 40%च अभ्यास करा, पण 60% तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवा आणि टेस्ट सिरीज ते सुद्धा तुमच्या PCवर किंवा लॅपटॉपवर जसं शक्य होईल तसंच सोडवा, जेणेकरून तीच सवय तुम्हाला लागली पाहिजे. कारण की तिथे तुम्हाला प्रश्न येत असतो. TIT मध्ये कसं आहे, क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला येत असते, परंतु हे आन्सर जे आहे ना तर ते कमीत कमी वेळेत देता आला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर जे आन्सर तुम्ही कमी वेळेत देताल तर त्यालाच खूप जास्त व्हॅल्यू आहे. कारण की पेपर तर आपण सर्व सोडू शकत असतो, म्हणून काय आपल्याला 3-4 तास थोडी दिले जातात, तिथं 2 तासामध्ये सोडवायचं असते. म्हणून सर्वाधिक प्रॅक्टिस ही म्हणजे सराव करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरच आपला रिझल्ट डिपेंड असतो. आपली तेवढी म्हणजे बुद्धिमत्ता झालेली आहे ना, आपण तेवढे मॅच्युअर आहोत की आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात त्या, परंतु त्या कळालेल्या गोष्टी कमीत कमी टायमिंगमध्ये कशा सोडवता येतील यावर सर्वाधिक तुम्ही लक्ष द्या आणि चांगल्या पद्धतीने नेक्स्ट टाइम नेक्स्ट एक्झामला सुद्धा अभ्यास करा. आणि दरवर्षी TIT government घेणारच आहे, जागा भरणारच आहे, ह्या गोष्टी होतच राहतात, परंतु आपला अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देते आणि ज्यांना चांगले मार्क्स पडले आहेत तर त्यांना पण त्यांचे पण खूप खूप अभिनंदन आणि त्यांनी सुद्धा जॉईन व्हावं सर्वांनी अशी माझी अपेक्षा आहे. आणि बघू आता माझं सुद्धा काय होईल, तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा होईल की नाही म्हणून, किंवा झालं तरी कोणत्या क्लासला होईल, नक्कीच तुम्ही सांगा मला. ठीक आहे, धन्यवाद.